काय नेमका अर्ज केलेला आहे या केसमधून मुक्त करण्यासंदर्भात?
वाल्मिकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही, तो खुनामध्ये नाही, खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसतं.
तुम्ही जी त्याची संपत्ती जमा करण्याची मागणी केलेली आहे, कशा कशाच्या आधारावर ही जमा करण्याची आपण विनंती?
त्याच्यात सीआयडीने काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत. ती कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात, परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सीआयडी अद्यापही तपास करते आहे. कायद्याअंतर्गत पुढील तपास अद्यापही चालू आहे. त्यामुळे सीआयडीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल.
त्यांचं सर ऑलरेडी एक त्यांनी अप्लिकेशन दिलं होते की त्यांची प्रॉपर्टी जी सील केलेली आहे त्याचे काही डॉक्युमेंट्स त्यांना मिळावे, या संदर्भात युक्तिवाद झाला, काय युक्तिवाद झाला आणि कोर्टाने काय ऑर्डर केली त्या संदर्भात?
नाही, त्याचा अर्ज असा कोणताही नाही की सील केलेली प्रॉपर्टी आहे, जी आम्ही मकोका कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सीआयडीने अर्ज दिलेला होता की ते फरार आहे, वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्याचा असा जो अर्ज होता त्या अर्जावरची सुनावणी, कारण वाल्मिकला नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन सीआयडी तर्फे अर्ज देण्यात आला की मकोका खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी. धन्यवाद.
तर 26/11.